दिनांक 14 फेब्रुवारी रोजी नाशिकमध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आभार दौऱ्यानिमित्त दाखल झाले होते. त्याच पार्श्वभूमीवर त्र्यंबकेश्वर येथील हिवाळी शाळेच्या नूतन इमारतीचे उद्घाटन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी त्यांनी हिवाळी शाळेच्या नाविन्यपूर्ण उपक्रमांचे कौतुक करत हा उपक्रम संपूर्ण राज्यात राबविण्याची गरज व्यक्त केली आहे. हिवाळी शाळा वर्षभर 13 तास चालणारी अनोखी शाळा असून येथे विद्यार्थी दोन्ही हातांनी लिहू शकतात, हजारांपर्यंत पाढे म्हणू शकतात आणि इंग्रजी मराठीत संवाद देखील साधू शकतात. या उपक्रमाची दखल घेत उपमुख्यमंत्र्यांनी शाळेसाठी 5 लाखांचे आर्थिक सहाय्य जाहीर केले, तर शाळेसाठी जमीन दान करणारे हरिदास भुसारी यांनीही सन्मानित करण्यात आले. शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनीही या उपक्रमाचे कौतुक करत हिवाळी शाळेच्या धर्तीवर राज्यभर असे प्रयोग राबवले जातील असे आश्वासन दिले. एबी न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश सदाफुले, नाशिक.